शेतकऱ्यांचं जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात पिकाचं, फळाचं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता मोठी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन शेतकऱ्यांसाठी मोठं दिलासा देण्याचं काम जे आहे ते आत्ताच 5 मिनिटापूर्वी केलेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताच 5 मिनिटापूर्वी मंत्रिमंडळाची अतिशय मोठी जी आहे ते बैठक पार पडलेली आहे, ज्यामध्ये ओला दुष्काळ झालेल्या जिल्ह्यांची जी आहे ती आता सरकारकडून यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि ओला दुष्काळ झालेल्या जिल्ह्यांची आत्ताच 5 मिनिटापूर्वी यादी जाहीर करून सरकारकडून जी आहे ती 2215 कोटी रुपयाची जी आहे ती मोठी मदत जी आहे ती मंत्रिमंडळाच्या द्वारे जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, तुमच्या जिल्ह्यासाठी सरकारकडून किती मदत जाहीर केलेली आहे ते आता तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे ते आता आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला आता लगेचच आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे आहे ते आता सविस्तरपणे माहिती तुम्हाला मी आता 5 मिनिटामध्ये सांगणार आहे. तर बघा, आता आत्ताच झालेल्या 5 मिनिटापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणते जिल्हे आहेत जे आता ओल्या दुष्काळ ज्या जिल्ह्यामध्ये आता सरकारकडून जाहीर करण्यात आलेला आहे ते आता कुठलाही वेळ वाया न घालवता आपण आता लगेचच बघणार आहोत आणि कुठल्या जिल्ह्यांसाठी किती निधी जो आहे तो सरकारकडून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नांदेड आणि परभणी जिल्ह्यासाठी जी आहे ते 630 कोटी रुपयाची आत्ताच 5 मिनिटापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जी आहे ती मदत जी आहे ती महायुतीच्या सरकारकडून आत्ताच जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा पुढचा जिल्हा, परंतु त्याआधी बघा तुमच्या जिल्ह्यासाठी सरकारकडून ही जी आहे अतिवृष्टीसाठी मोठी मदत जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे की नाही व तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जी आहे ती आता ही जाहीर केलेली मदत जी आहे ती जमा होणार आहे हे जाणून घेण्याकरिता आत्ताच तुम्हाला लगेच आपल्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जे आहे ते तुमच्या जिल्ह्याचं नाव जे आहे ते कमेंट करायचं, जेणेकरून मी तुम्हाला 2 मिनिटात सांगणार आहे तुमच्या जिल्ह्याची निवड जी आहे ती आता सरकारकडून करण्यात आलेली आहे की नाही व तुमच्या खात्यामध्ये जे आहे ते आता जो निधी मंजूर केलेला आहे तो आता कधीपर्यंत जमा होणार आहे. तर बघा पुढचा जिल्हा सांगली जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यांचा जिल्हा जो आहे तो आपल्या कमेंट बॉक्समध्ये जो आहे तो कमेंट केलेला आहे. तर बघा आता सांगली जिल्ह्याची देखील आत्ताच 5 मिनिटापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे आहे तो ओला दुष्काळ जाहीर करून सांगली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी आता जो आहे तो सरकारकडून निधी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये तो जाहीर केलेला निधी कधी जमा होणार आहे ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यामुळे आता व्हिडिओला अत्यंत लक्षपूर्वक पाहायचं आहे आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही ते देखील आता अत्यंत लक्षपूर्वक पाहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला स्पष्ट होणार आहे की तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत आता ही 2215 कोटी रुपयाची जी मदत जाहीर केलेली आहे ती तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे. तर बघा पुढचा जिल्हा तो म्हणजे आहे तो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, कारण लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाचे, कापूस पिकाचे जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं होतं. त्याचमुळे आत्ताच 5 मिनिटापूर्वी सरकारकडून जे आहे ते लातूर जिल्ह्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून 2215 कोटी रुपये जी आत्ताच मदत जाहीर केलेली आहे, त्यामध्ये जे आहे ते लातूर जिल्ह्याची देखील आत्ताच सरकारकडून निवड करण्यात जे आहे ते आलेले आहे. तर लक्षपूर्वक बघा, आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत मंजूर केलेली कधीपर्यंत जमा होणार व हेक्टरी किती रुपये जे आहे ती सरकारकडून मदत जी आहे ती जमा करण्यात येणार आहे, ते आता पुढे व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला नक्कीच शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर बघा, आता त्यापुढचा जिल्हा म्हणजे जो आहे तो बीड जिल्ह्याची देखील आता सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर करून जी आहे ती 2215 कोटी रुपयाची जी मदत जाहीर केलेली आहे, त्यासाठी आत्ताच सरकारकडून बीड जिल्ह्याची देखील जी आहे ती निवड करण्यात आलेली आहे. 5 मिनिटापूर्वीच आता जी बीड जिल्ह्याची देखील निवड करण्यात आलेली आहे, त्यामुळे बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता लवकरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ती ही मदत जी आहे ती जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता पुढचा जिल्हा बघा, पुढचा जिल्हा तो म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये जे आहे ते पावसानं अतिशय धुमाकूळ घातलेला होता. पावसामुळे जालना जिल्ह्यातील पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे, परंतु जालना जिल्ह्यामध्ये जे आहे ते अतिवृष्टीमध्ये पशुपक्षी जनावरं देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाहून गेलेले आहेत. त्याचमुळे आत्ताच 5 मिनिटापूर्वी सरकारनं जे आहे ते 2215 कोटी रुपयाचा जो निधी मंजूर केलेला आहे, त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून त्यामध्ये जालना जिल्ह्याची देखील निवड करण्यात आलेली आहे. तर आता आपण लगेचच पुढे पाहणार आहोत जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारकडून जे आहे ते किती रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आता बघा संभाजीनगर जिल्हा. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील आता अतिवृष्टीमुळे खूप मोठ्या प्रमाणात पिकांचं जे आहे ते नुकसान, पिकांचं फळांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आत्ताच झालेल्या 5 मिनिटापूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे आहे ते 2215 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो सरकारकडून मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासाठी संभाजीनगर जिल्ह्याची देखील आत्ताच 5 मिनिटापूर्वी सरकारकडून निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते आता लवकरच जे आहे ते नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. तर आता बघा, तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का नाही ते आपल्याला पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा आहे ते लगेचच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. तर त्याचबरोबर म्हणजे पुढचा जिल्हा बघा धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचं सावट जे आहे ते पाहायला मिळालं होतं. खूप मोठ्या प्रमाणात पिकांचं, खास करून धाराशिव जिल्ह्यामध्ये फळबागांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याचमुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीत जो आहे तो धाराशिव जिल्ह्यासाठी जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता जो आहे 5 मिनिटापूर्वी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जो आहे तो हेक्टरी जो आहे तो नुकसान भरपाई जी आहे ती लवकरच जमा करण्यात येणार आहे.
त्याचबरोबर बघा, आत्ताच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. ओला दुष्काळासाठी बघा हिंगोली जिल्ह्याची देखील आत्ताच सरकारकडून निवड करण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला होता, मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती, मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पिकांचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी सरकारकडून समोर येत आहे. कारण सरकारनं आत्ताच जे आहे 5 मिनिटापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन म्हणजेच राज्याचे जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना आत्ताच मंत्रिमंडळाची मोठी बैठक घेऊन हिंगोली जिल्ह्यासाठी आणि इतर जिल्ह्यांसाठी जे आहे ते 200 जे आहे 2215 कोटीची मदत जी आहे ते आत्ताच 5 मिनिटापूर्वी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आता बघा सातारा जिल्हा, पुढचा जिल्हा तो म्हणजे सातारा जिल्ह्याची देखील आता या 2215 कोटी रुपयासाठी जे आहे ते ओल्या दुष्काळासाठी जे आहे ते सरकारकडून आत्ताच 5 मिनिटापूर्वी जे आहे ते निवड करण्यात आलेली आहे. आता सातारा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमीच म्हणावं लागेल, कारण सातारा जिल्ह्यामध्ये देखील पावसानं मोठ्या प्रमाणात थैमान घातलं होतं, मोठ्या प्रमाणात जे आहे ते पिकाचं नुकसान झालेलं होतं, त्यामुळे शेतकरी चिंतेत होते. परंतु आता मात्र जे आहे ते सरकारकडून थोडीफार का होईना जे आहे ते मदत करण्यात येणार आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल.